दादू, तू कशाला दळण करतो?
तू तिकडून
पोरं कुठं दळण करीत असते का?
करीत असते.
नसते करीत.
पोरं नसते करीत दळण.
बाया करीत असत्या.
करीत असते. काहून सांगू का?
लोक लोक करीत असते.
कधी ना पोर दिसते, पोर काम करीत असते, पण त्याला करायच वाटत नाही.
लोक करीत असते. आई आई
हो का?
करत ये पण
पण मग बाया करीत असते दळण.
आणि काय वर मग गेल्या ना. दादू तू पोरगी वय आणि पोरग वय हाय ना ग? नाही
तुम्ही काय म्हणता बाई? तुम्ही काय म्हणता बोला, काय म्हणता?
जा.
जर गाय
मी बसले भाऊ एकाच्या मध्ये ना.
हा, आज पटपट निसा.
पोरग काम करता पण त्याला करा वाटत नाही.
हो का?
आई आई
पाहिजे ग.
तुला तुला बाई?
तुम
हा बाई, पिलू, तुझी मम्मी कुठे आहे? कशाला?
कापूच्या चला
कापूस चाल गेली.
दी तसं.
नाही ती ती पोरग दळण करीत असतं पण पोराला करत वाटत नाही.
पप्पा दे. पप्पा दिल्या म्हणून जाते आणायला सांगितली.
हा ईश्वरी, तू काहीच नाही काम करू लागत बाळा.
हा
तू काय करू लागत मला?
एवढे काढ राहिले ते
सांगायचं काय आहे?
बघा मित्रांनो, असं असतं खेड्यामध्ये.
काय एवढं काय?
ते दोन शेळ्या वळीनं परवडत, पण असे लहान लहान लेकरं सांभाळणं वैताग आहे बाबा नुसता. बघा आता याने थोड्या वेळापूर्वी हे गहू, हे बघा हे खडे एवढे सांडले आणि या खड्यामध्ये गहू सांडले. मग तुम्ही मला सांगा, एवढ्या जणांचे गहू दळण करू लागणं मला काय परवडेल? आता ही एवढा वेळ माझ्या हातात इथं मागे उभा राहून हात दाबीत होती, आता उभी आहे. ज्यावेळेस तिला समजलं आता व्हिडिओ चालू झाला त्यावेळेस ती शांत उभी राहिली. असे पहा आमची चिल्लर पार्टी. घरकामात घरी जर असलं तर अशी मदत करते आम्हाला. तुरीची डाळ निसणं असो, मुगाची डाळ निसणं असो किंवा दळण करणं असो. आता जर एक गोणी जर दळण करायला लागलं ना तर पूर्ण दळण करणं होऊन जाईल. चला आवरा.
बंद कर दिया.
आई
आणि मला आज लसूण बांधायचा होता. मी मित्रांनो मी लसूण बांधायला गेले होते.
टाकू टाकू का?
हा टाकते खडे बघते. लसूण काढायचा होता मला, लसूण बांधायला गेले पण थांबा थांबा ना दोन मिनिटं.
इकडं आईचा टाक ग, आईचा टाक. पाय आईचा टाक, खडी आईचा.
तर माझ्या सासूबाईने सांगितलं ते लसूण थांब ना थांब ना दोन मिनिटं मी बोलते ना.
ताट ताट.
तर अरे थांब ना मी बोलते, थांब ना तू. <laughs> मला आता कसं करायचंय म्हणजे यांना जरी निसले तर परत मला एक हात मारावा लागतो, बघावं लागतं लागतं जर थोडे खडे असले तर.
अय दादू आमचे ताट दे.
अरे अरे शांत बसा ना, मी देते ना. मग आता अशी भांडणं आहे. तर मी सांगत होते मित्रांनो, अरे देते ना.
दे दे.
<laughs> संख्या तर सासूबाईने सांगितलं नाही ना म्हणे अजून वल्ला आहे तो, आताच नको बांधू म्हणे, जर लसणाचे तो आताच जर गड्ड्या बांधल्या तर नंतर वाळल्याच्या नंतर त्या ढिल्ल्या होईल, म्हणून ते काम बंद केलं. म्हणलं उद्या होळी आहे आपल्याला, आता हे नवीन गहू आहे आमचे झालेले असे, म्हणलं होळीला आता पुरणाच्या पोळ्या खायला नवीन गहूच दळून आणावं. त्याच्यामुळे मी आज हे बघा नवीन गव्हाचं दळण करणार आहे.
दुराडे खेळायची.
आणि आमच्या दादूनी पिचकारी आणली होती मंगळवारी बाजारच्या दिवशी, आणि पिचकारी फोडून टाकली ना आता म्हणतो धुर मला धुरडी खेळायची. धुरडी तुम्हाला माहित आहे का धुरडी कशाला म्हणतात ते? कशाला म्हणते बाळा धुरडी?
कळाला.
कलाराला. धुराडा नाही, धुलीवंदन नाही, आमच्याकडे धुराडी धुराडी म्हणते, धुराडी.
नाही दुराडा.
हा ईश्वरी बाळा तू काय करते?
आ? काही नाही.
तू हात दाबीत होती माझे.